तर गेल्या काही वर्षांपासून निसर्गाच्या असहकारामुळे शेती क्षेत्राला मोठा फटका बसलाय. कधी अवकाळी, कधी गारपीट, तर कधी वादळी वारे, त्यामुळे शेती पिकांचं अतोनात नुकसान झालंय. तर गेल्या वर्षी अल्प पावसामुळे आतापर्यंत शेती हंगाम संकटात सापडलाय. मात्र गेल्या 2 दिवसांपासून नाशिक जिल्ह्यातील काही भागामध्ये पावसानं दमदार हजेरी लावली आहे. त्यामुळे सध्या शेतकरी मशागतीमध्ये व्यस्त आहे. त्यातच आज Mrig Nakshatra लागलेलं आहे. सध्या शेतकरी पेरणी करण्यात व्यस्त आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे मनमाडचे प्रतिनिधी संतोष खताळ यांनी, पाहूयात.
Manmad झालं, चांदवड झालं, नांदगाव झालं आदी परिसरात जो काल 2 दिवसापासून जो पाऊस झाला त्यामुळे शेतकरी राजा आनंदी झाला असून आज Mrig Nakshatra लागले तर मृग नक्षत्रामध्ये मका, बाजरी, ज्वारी हे जर पीक पेरलं तर शेतकऱ्यांमध्ये अशी समज आहे की बाबा या मृगाच्या पावसामध्ये हे जर पीक केलं तर मोठ्या प्रमाणावर याची पीक चांगलं येतं आणि पुढचं बी नवीन दुसरं पीक घेण्यासाठी त्याचा फायदा होतो. तर आपल्याशी बघा, आपण मागं बघू शकता महिला सध्या चालू आहे आणि इथं मूग पेरण्याचं काम चालू आहे. मूग हे सकाळपासूनच इथं पेरणी चालू असून आपल्याशी काही शेतकरी, बाबा काय सांगाल आज इथं मूग पेरणी तुमचं चालू आहे?
हो, मूग पेरणी चालू आहे. आज आम्ही पांबर धरली आहे आणि आजपासून Mrig Nakshatra लागलं तर पांबर पेरली तर मुंगाला शेंगाही चांगल्या येते आणि नंतर दुसऱ्या पिकाचा बी लगेच दुसरा फायदा होऊ शकतो. कांदे होऊ शकतो, गहू होऊ शकतो किंवा ढोरायला चारा होऊ शकतो. कोणतंही पीक दुसरं घेता येऊ शकतो.
काय वाटतं एकंदरीत आपण आनंदी आहात का?
हो, आनंदित आहे. आज आणखीन पाऊस व्हावा ही अपेक्षा आहे शेतकऱ्याची. आणखीन पाऊस झाला तर पुन्हा चांगलंच होईल.
आणि हे जे पीक तुम्ही आता पेरताय याबद्दल काय सांगाल? मका झाली, ज्वारी झाली.
हो, एकच नंबर येतो. मृग नक्षत्राचा वाढतो बी चारा आणि नंतर लेट झाल्यानंतर त्याच्यावर रोगराईपासून अगोदर निघून जातं आणि दुसरा बी पीक आपल्याला जो डबल उत्पन्न घेता येतं बस.
अशी समस्या शेतकरी आनंदित आहे आता सध्या.
समस्या आहे. हो, आनंदित आहे. आणखीन पाणी व्हावं एवढीच अपेक्षा आहे.
एकंदरीतच नाशिक जिल्ह्यात याच भावना शेतकऱ्यांमधून बघायला मिळत आहे. आपल्याशी हे शेतकरी होते चांदवड तालुक्यातील, हे आता सध्या मशागतीच्या कामात व्यस्त असून सध्या प्रत्येक ठिकाणी असंच वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. जय Maharashtra साठी संतोष खताळ, Manmad.